नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नांदेड झेडपी नांदेड जिल्हा परिषद नांदेडची डी व्हीची लिस्ट आलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणीसाठी यादी आलेली आहे. आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी बघू शकता आपण. आणि यामध्ये जर बघायला गेलो तर यामध्ये हंगामी फवारणी प्रमाणपत्र ज्यांनी यस केलेलं आहे त्यांची संख्या जवळपास इथे चार दिसत आहे. आपण बघूया, त्यांचंसुद्धा इथे डी व्ही होणार आहे. बघा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील रिक्त पदांच्या अनुषंगाने एकोणवीस सात दोन हजार चोवीस व चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेतील गुणानुक्रमे कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्यांची यादी. आता बघा, इथे जर आपण बघायला गेलो तर सुरुवातीला पेसा क्षेत्रातील विद्यार्थी आहे नांदेडमधील, एकूण सोळा विद्यार्थ्यांची डी व्ही होणार आहे. आणि जे आहे विद्यार्थी नव्वद दिवसाचे हंगामी फवारणी कर्मचारी अनुभवधारक पात्र उमेदवार बघू शकता आपण, ब्याण्णव मार्काला सुद्धा पात्र आहे. एकूण चार विद्यार्थी आहे, ठीक आहे. आणि ही जी यादी आहे ही पन्नास टक्केची आहे, आरोग्यसेवक पन्नास टक्के.